गणेशवाडी येथे कोरेगाव भीमा जयस्तंभाच्या प्रतिकृतीचे पायाभरणी उद्घाटन जल्लोषात. आदरणीय भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते उद्घाटन, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची उपस्थिती. गणेशवाडी, तालुका शिरोळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भीमा कोरेगावच्या धर्तीवर विजयस्तंभाची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. याचे पायाभरणी शुभारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं व शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे प्रमुख उपस्थित होते. गणेशवाडी येथील दर्गा चौकातील धम्मचक्र परिसरामध्ये आज ऐतिहासिक भीमा कोरेगाव जयस्तंभाची प्रतिकृतीचं पायाभरणीचं उद्घाटन करण्यात आलं. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. तर शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना भीमराव आंबेडकर यांनी गणेशवाडी गाव हे राज्यातील शेवटचं गाव आहे, यामुळे तुम्हाला भेटण्यासाठी तुमच्याशी संवाद साधायला आलोय. शेवटचं गाव असेल तरी शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल सह गावचा विकास झाला पाहिजे. जे कोल्हापूरला मिळतंय ते शेवटच्या गावाला मिळालं पाहिजे. तसेच आपण सीमाभागात राहतो, त्यामुळे मराठी व कन्नड या वादापासून दूर राहा असं मी सांगेन, असे प्रतिपादन डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी केलं. तसेच हा जयस्तंभ लवकरच पूर्ण करा, उद्घाटनला मी स्वतः येईन असं मत त्यांनी व्यक्त केलं. भीमा कोरेगावचा जयस्तंभाची प्रतिकृती गणेशवाडी येथे उभा राहील. हे स्तंभ आपल्यासह येणाऱ्या पिढीला इतिहास सांगेल. या प्रसंगी तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी देखील हजेरी लावली व मनोगत व्यक्त करताना जयस्तंभाच्या कामासाठी जी मदत लागेल ती मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी गणेशवाडी गावचे सरपंच प्रशांत अपिने यांनी प्रास्ताविक सादर केलं, तर आभार वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस संतोष भुयेकर यांनी केलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव भिकाजी कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष राजेंद्र भोसले, समता सैनिक दलाचे तालुका अध्यक्ष बबन कांबळे, पप्पू तगारे, अमित कांबळे, तसेच गणेशवाडी गावचे उपसरपंच जयपाल खोत, पोलीस पाटील संदीप तंटामुक्त अध्यक्ष रुपेश कोगनोळे, संदीप मधुकर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते सलीम कोरबू, धनपाल खोत, राजेंद्र कुचनुरे, सुखदेव कांबळे, अरुण कांबळे, अक्षय कांबळे, तानाजी कांबळे, शुभांगी कांबळे, शंकर कांबळे, चिकदेव कांबळे, नारायण कांबळे, अनिल शिंदे, मल्लेश कांबळे, पांडुरंग कांबळे इत्यादी समाज बांधव उपस्थित होते.
बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून.
उपस्थित सरपंच, उपसरपंच, ज्यांनी माझा सत्कार केला त्यांचा आभारी आहे बाबा, माझा सत्कार केला तुम्ही. भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित बंधू भगिनी, खरं म्हणजे मी हेरवाड आपल्या सगळ्यांना येणाऱ्या पिढीला तो आपल्यापर्यंत त्याचा इतिहास सांगेल म्हणून आपल्याला शुभेच्छा. उद्घाटन भूमिपूजन करत असताना मी विचारलं अध्यक्षांना, बाबा काय पैसे बिशे मिळालेत का? तर त्यांनी चांगलं उत्तर दिलं की लोकांच्या दानातून मी उभा करेन. चांगलं आहे अगदी. सरकारी पैसे असतील तर ते शाळेसाठी वापरा, नवीन पिढी घडवा. कन्नडी भाषा देखील इथे चालते असं सांगण्यात आलं. मराठी कन्नडी वादापासून दूर राहा असंच मी सांगेन. हे आमचं ते तुमचं सांगा त्यांना, भारताचं आहे हे, दुसऱ्याचं कोणाचं नाही आहे. राजकारणासाठी याचा सगळा उपयोग केला जातो आणि सामान्य जनता भरकली जाते. विकासाची कास धरा. छोटे छोटे बालकं आहेत जे शाळेमध्ये जात असतील, चांगलं एज्युकेशन, चांगलं आरोग्य, जिल्हा हॉस्पिटल, तालुका हॉस्पिटलची निर्मिती मागा इथे की कोल्हापूर सारख्या लांब ठिकाणी आपल्याला मेडिकलसाठी जायला नको.